रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव, लासुर स्टेशन व इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 27 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज 590 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3801 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4035 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे 333 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3750 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे आज 579 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3939 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे 571 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3750 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे 423 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदे 3725 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3950 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी वाडा 3200 रुपयापासून 3850 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा 1500 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे 3830 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3950 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 3950 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नांदगाव येथे सरासरी कांदे 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोर्डाने येथे सरासरी कांदे 3750 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3952 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदे 3650 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदे 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3926 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे सरासरी कांदे 3675 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चाळीसगाव येथे सरासरी कांदे 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4061 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासूर स्टेशन येथे सरासरी कांदे 3750 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. इंदोर मंडी येथे ॲव्हरेज मोठे साईज कांदे 3000 रुपयापासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे कांदे 3500 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 2700 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1800 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत इंदोर मंडी येथे आज विकले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.